हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मी चालले खण आणायला. खण सुगड पूजायचे ना, ते खण आणायला चालले आणि देवपूजा. हो मी आले जाऊ ना. खण घेऊन यायचं, मग देवपूजा. अशी दारात
मी आता थोड्या वेळात.
कुठं येतो रे? काय रे सकाळ सकाळ काम बिम आहे का नाही? हाय करा. हा तर चला चालले आम्ही सुगड आणायला. सुगड तर चालले मी. आणि तर ते काय आलीच नाही. कुठे ठेवल्यात ग? हाय का तिथे खण? कुठे ठेवल्यात खण? इथे आहेत का? इथे दरवर्षी खण असतात ह्यांच्याकडे, तो कुंभार आणून ठेवतो, मग गावात जायला लागत नाही. असे खण असतात त्याचे, एक मोठे आणि छोटे.
त्यातला.
घेतला आम्ही खण छानपैकी. ती आजी आहे तिकडे त्याच्यात अशी लुगडं घालून या पडतान. होय का? बर बर
सांग की असलं नसलं आणलं तर आणलं मग.
घेतला आम्ही खण, चाललो आता घरी. <laughs> हा मग ते माया काय बापाचं खाता का ग तुम्हाला शिव्या द्यायला? घेतले आता स्वयंपाक करायचा पुरणपोळीचा. आमच्या ताईचा स्वयंपाक पण झाला.
नाही अजून बाकी सगळं तसंच राहिलंय.
<laughs> हा ना,
आता धुणं धुवायचं, देवपूजा करायची, बाकीचं सगळं सगळं उरकायचं आणि मग पोळ्या, नंतर मग भजी बिजी.
माझ देवपूजा राहिली म्हटलं आधी सुगड घेऊन. ह्याला कधी जायचं? गावात जायचं?
जायचं गावात मग वर्षातून एकदा जायला काय बिघडतंय का?
बघा एवढ्या लांब जायचं का? चाल मग स्वयंपाकाला आता लवकर करून घ्यावं लागेल स्वयंपाक
उरक भात आमटी सगळं बाकीचं करून घे. दोन तीन पोळ्या लाटायच्या, भाऊजी आले की जेवतो.
पोळ्यानंतर. हा चालतं, तसंच करते. <laughs> हा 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 चालेल. आता पूजा करून घेते. लू एक नंबर. बघू पाटील मला काय आणले. कशा वाटतात गजरे बघा. आमच्या पाटलांनी मला गजरे आणले सकाळी सकाळी.
Happy Sankrant.
Thank you thank you thank you. तुम्हाला पण हॅपी संक्रांत.
तुम्हाला पण संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
कसं वाटतंय गिफ्ट? सगळ्यात महागडं गिफ्ट आहे बरं का, यांना लय आवडतं मला.